होय, कुठं चालली?
चहा नाश्ता बनवतो ना.
बनवतो नाही, बनवते बाळा. ह्या अवतारात कुठं चालली? लग्न झालं ना तुझ्या, मम्मी काय म्हणन?
या चांगलेच आहे कपडे. मम्मी काय म्हणते? मम्मी कूल आहे.
अबे रन, सरळ बस ना बाळा, दोन पाय जवळ घेऊन बस.
अबे, आपण दोघंच त्या इथं.
अबे नाही, अहो आहे मी तुझा, अहो म्हणत जा. जेवायला जायचं आपल्याला गावाला, तर साडी घालून ये, हे अशी येऊ नको.
संध्याकाळी गावाला जाताना साडी घालून जा.
ठीक आहे.
हे घे फेस हेअर रिमूव्हर, मग बघ शशांक कसा तुझ्या मागे मागे फिरतो. साडी घातल्यानंतर तरी पोरीसारखी वागशील.
हा ना सासूबाई, वागते. हे आहे अर्बन योगची इलेक्ट्रिक फेशियल हेअर रिमूव्हर, ज्यामुळे मी काही सेकंदात माझ्या चेहऱ्यावरचे हेअर रिमूव्ह करू शकते. हे अगदी कॉम्पॅक्ट आणि पोर्टेबल आहे आणि वापरणं तर खूपच इझी आहे. यावर सिंगल पॉवर की आहे, जी प्रेस केल्यावर आपण आपल्या फेसवरील अप्पर लिप्स, आयब्रो, चीन आणि कुठलेही अनवॉन्टेड हेअर रिमूव्ह करू शकतो. आणि आपल्या चेहऱ्यावर हे सर्क्युलर मोशनमध्ये फिरवा आणि हे पेनलेस असल्यामुळे कुठल्याही कट्स किंवा त्रासाची काळजी नाही. वापरल्यानंतर मिळते एकदम सॉफ्ट आणि स्मूथ स्किन. तुम्ही क्लिअरली पाहू शकता, माझ्या फेसवरील हेअर्स काही सेकंदातच रिमूव्ह झाले. कुणाचीही मदत न घेता आपण हे स्वतः वापरू शकतो. फेसवरील हेअर रिमूव्ह करण्यासाठी रेझर वापरण्यापेक्षा अर्बन योगचा इलेक्ट्रिक फेशियल हेअर रिमूव्हर वापरा. सेफ आणि इरिटेशन फ्री. यासोबत टाईप सी चार्जिंग केबल मिळते, ज्यामुळे इझिली चार्ज करता येतं आणि लाईट वेट असल्यामुळे कुठेही कॅरी करू शकतो. या प्रोडक्टवर फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवर ऑफर सुरू आहे. मग उशीर कशाला, लगेच परचेस करा.
सुंदर दिसत साडीत.
खरंच मस्त दिसून राहिली का बे?
अबे नाही, अहो मनाचं गावाला अहो.